जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते होनमुर्गी इथं जीवनावश्यक वस्तूंच्या 250 किटचं वाटप करण्यात आलं. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांना धीर दिला. जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे शेती पिकांचं, घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अप्पर मंद्रुप तहसील कार्यालयाअंतर्गत होनमुर्गी गावाला देखील सीना नदीच्या पुराच्या पाण्याचा फटका बसून अर्धं गाव हे पाण्यात गेलं होतं. या ठिकाणच्या पूरबाधित नागरिकांना जिल्हा प्रशासन आणि अक्षयपात्र या संस्थेच्या वतीनं जीवनावश्यक वस्तूंच्या 250 किटचं वाटप जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, उपविभागीय अधिकारी सुमित शिंदे, अप्पर तहसीलदार सुजित नरहरे, गटविकास अधिकारी शंकर कवितके, अक्षयपात्र संस्थेचे प्रतिनिधी उपेंद्र नारायणदास, मंडल अधिकारी राणा वाघमारे, ज्योतिबा पवार, सरकारजी तलाठी बबलादी, सरपंच सुभाष तेली तसंच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी होनमुर्गी इथं पुराच्या पाण्यानं झालेल्या नुकसानीची तसंच प्रशासनाच्या वतीनं करण्यात येत असलेल्या स्वच्छता मोहिमेची पाहणी केली. यावेळी त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. शेतकऱ्यांचे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं असून तसंच पुराच्या पाण्याच्या मोठ्या प्रवाहामुळं शेतामधील पिकं तर वाहून गेलीच, परंतु माती देखील मोठ्या प्रमाणावर वाहून गेली. त्यामुळं पुढील काळात शेती करणं अवघड असल्याचं शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना धीर देत गाळमुक्त धरण, गाळयुक्त शिवार तसंच मनरेगा योजनेतून शेतकऱ्यांना मदत केली जाईल अशी ग्वाही दिली. तसंच ऊसाच्या सर्व प्रकारच्या नुकसानीचे पंचनामे करण्याबाबतचे आदेश देखील त्यांनी दिले. पुराचं पाणी जाऊन घरांचं नुकसान झालेल्या नागरिकांना देखील प्रत्येकी 10,000 रुपये थेट त्यांच्या अकाउंटवर देण्यात आलेले आहेत. तसंच पुढील काळात देखील ग्रामस्थांना जी मदत आवश्यक आहे ती सर्व प्रकारची मदत प्रशासन करेल अशी ग्वाही देखील जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.